नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस विशेष आहे कारण आज अखेर अनंत करमुसेंना काही प्रमाणात न्याय मिळाला असं मला वाटतंय. कारण सरकारकडनं त्यांना न्याय मिळण्याची कोणतीही शक्यता नव्हती आणि नाही आहे. कारण राजकारणापलीकडची मैत्री हा आत्तापर्यंत अशा प्रकारच्या गोष्टींना न्याय देण्यात सगळ्यात मोठा अडथळा होता. आपल्याला आठवत असेल, 40 वर्षीय अभियंते अनंत करमुसे यांना एका समाज माध्यमाच्या पोस्टवरनं तेव्हा महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री असलेले जितेंद्र आव्हाड यांच्या घरी आणून मारहाण करण्यात आली होती. मारहाण करणाऱ्यांच्यामध्ये असं म्हटलं जातं स्वतः आव्हाड आणि पोलीस होते. या सगळ्या गोष्टी CCTV कॅमेऱ्यात कैद झालेल्या आहेत. आता याला 5 वर्ष उलटून गेलेली आहेत, पण न्याय मिळाला नाही आणि कदाचित तो मिळणारही नाही. न्यायाची अपेक्षा करणंही मला असं वाटतंय चुकीचं आहे. पण आज जे विधान भवनात झालं त्यामुळे ज्याला म्हणतात ना शिकारी खुद यहाँ शिकार हो गया, अशी काही गोष्ट झाली असं लोकांना वाटत आहे. ज्या प्रकारे जितेंद्र आव्हाड लोकशाहीची हत्या, विधान भवनामध्ये विरोधी पक्षाच्या आमदारांवर कसे हल्ले होत आहेत वगैरे वगैरे याबाबत बोलत आहेत, ते बघून मला कल्पना नाही, मी अनंत करमुसेंशी बोललेलो नाही, पण कदाचित त्यांना मनातनं आनंद झाला असेल की कुठेतरी महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या इतिहासाला तसं बघायला गेलं तर काळीमा फासणारा हा दिवस आहे. विधानभवनाच्या आवारातच सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि विरोधी पक्षाचे आमदार यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हातापाई होते आणि आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला, अशा प्रकारे आपल्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला, असा कांगावा एरवी इतर पक्षाच्या किंवा आपल्या विरोधात बोलणाऱ्या कार्यकर्त्यांना मारहाण करवणाऱ्या लोकांकडनं केला जातो. या घटनेनंतर मराठी माध्यमं छाती पिटू लागलेली आहेत. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का? महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे का? बिहारमध्ये अशा घटना होतात ठीक आहे वगैरे वगैरे सगळं सुरू झालेलं आहे. अर्थात ते त्यांना दिल्या गेलेल्या स्क्रिप्टच्या अनुसार आहे. काल एक वेगळी स्क्रिप्ट होती की महाराष्ट्रातला हनी ट्रॅप, त्याच्याबद्दलही मी व्हिडिओ करणारच आहे. पण नेहमीचे यशस्वी कलाकार बिदागीसाठी कामाला लागलेले होते आणि अचानक हा नवीन विषय मिळाला.
भाजपाच्या कार्यकर्त्यांना मला असं वाटतं मनातनं आनंद झाला असेल की केव्हा तरी म्हणजे अशा प्रकारे आयात केलेल्या लोकांकडनं का होईना भाजपाचे कार्यकर्ते आरेला कारेची भाषा वापरू लागलेले आहेत. ज्या गोपीचंद पडळकरांच्या बाबत जितेंद्र आव्हाड यांनी त्याच विधानभवनाच्या आवारामध्ये आरडाओरड केली, त्यांना काहीतरी मंगळसूत्र चोर वगैरे म्हटले. त्याच्यानंतर गोपीचंद पडळकरांनीही आव्हाडांना त्याच भाषेत प्रत्युत्तर दिलं आणि आज त्यांचे कार्यकर्ते भिडले. मला असं वाटतं ही एकच गोष्ट आहे की जी अशा प्रकारच्या गोष्टी या सगळ्या लोकांकडनं, त्यांच्या समर्थकांकडनं ज्या आत्तापर्यंत होत होत्या आणि भाजपाचे कार्यकर्ते हे अशा गोष्टी झाल्यास न्यायाच्या अपेक्षेने काही जण लढत होते, काही न्याय मिळणार नाही या अपेक्षेने शांत बसत होते, त्यांच्यासाठी हा दिवस एका प्रकारे महत्त्वाचा आहे. पण मला नाही वाटत असं काही झालं की महाराष्ट्राच्या विधानभवनाला अशा प्रकारचा हिंसाचार नवीन आहे. आपल्याला आठवत असेल 2013 साली एका ट्रॅफिक पोलिसांनी आमदाराची गाडी अडवली वगैरे म्हणून त्याला विधानभवनात बोलून सर्व पक्षीय आमदारांनी मारहाण केली होती. तेव्हा काही महाराष्ट्राची संस्कृती किंवा महाराष्ट्राच्या विधिमंडळाची संस्कृती तिच्यावर किती शिंतोडे उडले होते आणि त्याच्यानंतर ती कशी स्वच्छ झाली होती वगैरे या गोष्टी त्याचा हिशोब करणं देखील आज योग्य होणार नाही. बाकीच्या विधानभवनांमध्ये अनेकदा उत्तर प्रदेशमध्ये तर आमदारांनी माईक घेऊन मारामारी केलेली, एकमेकांच्या अंगावर माईक भिरकावलेले आहेत. आपल्याकडेही असे प्रकार वेळोवेळी झालेले आहेत, त्यामुळे असं काही झालेलं नाही आहे की हे काही नवीन आहे. दुसरा मुद्दा याच्यामध्ये येतो की महाराष्ट्राचं विधानभवन सुरक्षित आहे का? कारण ही गोष्ट खरी आहे, मी पण स्वतः विधानभवनात अधिवेशन काळात काही वेळा गेलेलो आहे. म्हणजे तिथे सुरक्षा व्यवस्था असते, तुम्हाला पास बनवावा लागतो, पण कोणीतरी आमदार तुमच्यासाठी पास बनवू शकतो, बाहेर येऊन तुम्हाला तो पास त्यांचे सचिव किंवा त्यांचे कार्यकर्ते तो पास तुम्हाला देतात, मग तो पास दाखवला की तुम्ही आत जाऊ शकता, पत्रकार आत जाऊ शकतात. पण तुम्ही जर महाराष्ट्राच्या विधिमंडळाची देशाच्या संसद भवनाशी, म्हणजे आता तर मी म्हणतच नाही, आता तर खूपच कडक झालंय, पण पूर्वीचं संसद भवनामध्ये ज्या प्रकारची सुरक्षा होती त्याच्या तुलनेत महाराष्ट्राच्या विधानभवनात माणसं अगदी सहज जाऊ शकतात आणि एकदा आत गेल्यावर तुम्हाला धक्का बसतो, कारण संसद भवन जुनंही आणि नवीनही खूप मोठं आहे. अर्थात संसद सदस्यांची संख्याही खूप जास्त आहे.
542 आणि 250च्या तुलनेत महाराष्ट्राच्या विधिमंडळात 288 आणि अशी एवढी कमी संख्या असल्यावर, 120 विधान परिषदेत अशी संख्या असल्यावर, पण तरी देखील महाराष्ट्राच्या या विधानभवनात तुम्ही आत गेल्यावर म्हणजे अक्षरशः तुम्ही 50 फूट जात नाही किंवा पायऱ्या चढून जात नाही तर सगळे महत्त्वाचे नेते, याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेते, विधानसभेचे अध्यक्ष, आमदार हे सगळे असे तुमच्या हातभराच्या अंतरावर असतात. आणि मला कायम हा प्रश्न पडत आलेला होता की या सुरक्षेचं काय असावं. याचं कारण म्हणजे आता काही सुरक्षा यंत्रणेसाठी फक्त बंदुका आणि किंवा हत्याराची गरज नाही आहे, माणसाचे हातही हत्यार म्हणून काम करू शकतात. आणि विधानभवनात अक्षरशः अनेकदा रेल्वे स्टेशनवर जशी गर्दी असते तशी असते आणि तुम्ही रेल्वे स्टेशनवर शेजारी उभ्या असलेल्या माणसांना जसे बघता तसे तुम्ही राज्याच्या महत्त्वाच्या मंत्र्यांना, आमदारांना बघू शकता. एका अर्थाने खूप चांगलं खेळीमेळीचं वातावरण असतं. सत्ताधारी कोण आहेत, विरोधक कोण आहेत हे तुम्हाला लक्षातही येत नाही. पण जेव्हा सुरक्षेचा मुद्दा येतो तेव्हा मला हा प्रश्न पडतो की जर देशाचे पंतप्रधान आणि इतर मंत्री, संसद सदस्य यांच्या सुरक्षेसाठी जर एक क्ष काळजी घेतली जात असेल किंवा 1 ते 10 आकड्यांमध्ये 9, 10पैकी 9 इतकी काळजी घेतली जात असेल तर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदारांच्या सुरक्षेची खरोखर 2.5 किंवा 3 एवढीच काळजी घेतली जात असावी. एका दृष्टीने ते चांगलंही होतं आहे, कारण मग तुमचे लोकप्रतिनिधी, तुमचे मंत्री, आमदार, खासदार, सॉरी खासदार नाही आमदार, या सगळ्यांना तुम्ही अगदी जवळनं भेटू शकता, पटकन जाऊन त्यांच्याशी बोलू शकता. एका प्रकारे लोकशाहीला पूरक अशी ही गोष्ट आहे. पण इथे जर कोणी चुकीच्या इराद्याने घुसला किंवा घुसायचं ठरवलं तर कोणाच्या तरी मंत्र्यांच्या किंवा आमदाराच्या PA कडनं पास बनवून घेणं आणि आत शिरल्यावर काहीतरी गंभीर प्रकारचा गुन्हा करणं अगदी सहज शक्य आहे. मला कल्पना नाही की राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं याबाबत काय मत आहे ते किंवा गृह विभागाचं काय मत आहे ते, पण महाराष्ट्र हे 1 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था असणारं राज्य बनवायचं असेल तर महाराष्ट्राच्या विधानभवनातही संसदेच्या स्तराची सुरक्षा असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल मी दोन विषय एकात एक मिक्स करतोय. पहिला विषय आहे की जो गुंडगिरीचा आहे आणि गोपीचंद पडळकरांच्या वर मागे जीवघेणा हल्ला करण्यात आलेला होता निवडणुकांच्या वेळेला.
एकदा त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली होती, एकदा त्यांच्या गाडीवर काहीतरी डंपर घालण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, त्यांनाही जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आणि करणारे लोक कोणत्या पक्षाचे होते हे मी सांगायची गरज नाही. आता त्यातले किती जण तेव्हा तिकडे होते, आता इकडे आहेत, हा सगळा विषय आता थोडा दूर ठेवूया. पण गोपीचंद पडळकरांना अशा प्रकारची भाषा, अशा प्रकारचे हल्ले, अशा प्रकारची टीका टिप्पणी नवी नाहीये. फरक फक्त एवढाच आहे की जे अशा प्रकारची भाषा, अशा प्रकारच्या गोष्टी करत होते त्यांना गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलंय. दुसरा या व्हिडिओचा मुद्दा होता की एकूणच आमदारांच्या सुरक्षेबद्दल, आणि ती सुरक्षा कोणा एका गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांमुळे धोक्यात आलेली नाहीये. ती सुरक्षा व्यवस्था पहिल्यापासूनच धोक्यात होती, कारण ज्या प्रकारे विधानभवन परिसरामध्ये लोकांना प्रवेश देण्यात येतो, अनेक पक्षाच्या आमदारांचे कार्यकर्ते, आणि कुतूहल असणं स्वाभाविक आहे. अनेक देशांमध्ये संसदेचं कामकाज बघायला लोक येतात. आता जर्मनीला गेलो तिथे तर पर्यटकांनाही पास घेऊन जर्मनीच्या संसदेचं कामकाज बघायला यायचा परवाना मिळतो. पण अशा वेळेला जिथून सामान्य लोक जे दर्शक म्हणून विधिमंडळात येतात त्यांचा ॲक्सेस, त्यांची एंट्री वेगळी, जिथून पत्रकार येतात त्यांची एंट्री वेगळी, जिथून मंत्र्यांचे आमदारांचे कार्यकर्ते येतात त्यांची एंट्री वेगळी. महाराष्ट्राच्या विधानभवनात अशी कोणतीही व्यवस्था नाही. एकच दरवाजा आहे आणि त्याच दरवाजातनं सगळेजण आत येतात. आणि त्यामुळे जर सुरक्षेचा मुद्दा असेल जो विरोधी पक्षाच्या नेत्यांनी उपस्थित केलेला आहे, तर हा फक्त सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांबद्दल किंवा यांच्या कार्यकर्त्यांबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांबद्दल नाहीये. एकूणच विधानभवनाच्या सुरक्षेचा मुद्दा मला कायम चिंतेचा वाटतो. मला असं वाटतं विधानसभेचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट राहुल नार्वेकर किंवा राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या विषयांकडे किंवा विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे या सगळ्या विषयांकडे गांभीर्याने बघतील. आज जो प्रकार झाला तो राजकीय वैमनस्यातनं झाला, पण असाच प्रकार कोणीतरी विघातक विचार घेऊन, दहशतवादी विचार घेऊन करू शकतो आणि त्याच्यातनं जसा राज्याच्या आमदारांना, मंत्र्यांना, सत्ताधाऱ्यांना धोका आहे तसाच तो राज्यातल्या आणि देशातल्या लोकशाहीला आहे. आणि त्यामुळे आजच्या प्रकारामुळे काहीतरी धडा घेऊन विधानभवनातल्या सुरक्षेबाबत अधिक गांभीर्याने प्रयत्न करायची आवश्यकता आहे असं माझं मत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.